नमस्कार, techpatil यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी विषयाची एक बातमी आहे. भंडारा ग्रामीण भागामध्ये अंगण परिसरात चालवली जाणारी माहिती केंद्रे म्हणजे अंगणवाडी. या अंगणवाडीतून बालकांचे कुपोषण संपूर्णतः नष्ट करावे हेच मुख्य उद्दिष्ट. मात्र हे उद्दिष्ट ज्या अंगणवाडीमधून पूर्ण करायचे आहेत त्याच अंगणवाडीची अवस्था बिकट आहे. अनेक अंगणवाडीचे जागेअभावी व निधीअभावी इमारत बांधकाम झाले नाहीत. अशा परिस्थितीत जिल्ह्यातील अंगणवाडी डिजिटल होणार काय? एकशे सत्त्याऐंशी इमारती निर्लेखनात. ग्रामीण भागातील एकशे सत्त्याऐंशी इमारती निर्लेखनात म्हणजेच नादुरुस्त आहेत. त्यापैकी पन्नास अंगणवाडी केंद्राला मंजुरी मिळाली आहे. मिनी अंगणवाडी केंद्रे एकशे नऊपैकी शंभर अंगणवाडी केंद्रे भाड्याने आहेत. त्यांना स्वतःची इमारतही नाही. अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या सेविका व मदतनीसांच्या समस्या जशा कायम आहेत तशाच अंगणवाडीच्याही समस्या सुटलेल्या नाहीत. परिणामी अंगणवाडी शिकणारी बालके ही त्यांच्या हक्कापासून दुरावली जात आहेत. या अंगणवाडीमधून पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा, अनौपचारिक पूर्व शालेय शिक्षण व आरोग्य व आहार शिक्षण अशी कार्ये अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी करावी लागते. कारण स्थानिक अंगणवाडी ही I C D एसचा आधारशिला आहे. खरं तर I C D S सेवा त्यांच्या केंद्राच्या विशाल नेटवर्कद्वारे पुरवल्या जातात, त्याला अंगणवाडी म्हणतात. नावाप्रमाणेच अंगणवाडी हे एक केंद्र आहे. अंगणवाडी केंद्र सेविका चालवतात आणि मदतनीस त्यांना मदत करतात. अंगणवाडी केंद्रे स्थापन करण्यासाठी सर्वसाधारण मार्गदर्शक तत्त्वे लोकसंख्येच्या निकषावर आधारित आहेत. यात महिला व बालकांच्या सर्वांगीण विकासावर अधिक भर दिला जातो. तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना पूर्वप्राथमिक शिक्षण देणे आहे. तसेच माता बालकांच्या यांच्या आरोग्य, आहार, कुपोषण या अन्य बाबीकडे लक्ष पुरवणे आदी कार्याचा समावेश अंगणवाडी बालकांमध्ये होतो. याशिवाय पालकांना वेळोवेळी मार्गदर्शन करणे, ग्रामीण भागातील महिलांना आहार व आरोग्य याविषयी योग्य मार्गदर्शन करणे हे देखील अंगणवाडीचे मूलभूत कार्य आहे. एवढी कामे या अंगणवाडीतून होत असताना त्यांच्या आधुनिकीकरणाकडे म्हणजेच डिजिटायझेशनकडे वाटचाल होताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीची एक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयी एक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.